नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट या ठिकाणी जास्तीत दर आहे बारा हजार शंभर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे बारा हजार रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीचा दर आहे बारा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे बारा अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी जास्तीचा दर आहे बारा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे बारा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीचा दर आहे बारा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.